दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.
संगमनेर नगरपालिका हद्दीमध्ये कोल्हेवाडी रोड या ठिकाणी भूमिगत गटार साफ करत असताना अतुल रतन पवार याचा गुदमरून मृत्यू झाला होता. तर त्याला वाचवण्यासाठी गेलेल्या मदिनानगर येथील तरुण रियाज जावेद पिंजारी याचाही यात अंत झाला होता. या कुटुंबाचं सांत्वन करण्यासाठी शिर्डी लोकसभेचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी पवार आणि पिंजारी कुटुंबियांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली. यावेळी त्यांच्यासमवेत राष्ट्रवादी काँग्रेसचे चंद्रकांत घुले, सी न्यूज चॅनलचे संपादक गोरक्षनाथ मदने, रोहित वाकचौरे यांसह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. या दोनही कुटुंबांना माझ्या परीनं होईल तेवढी मदत मिळवून देणार असल्याचा प्रयत्न करेल आणि या कुटुंबियांना दुःखातून सावरण्याची परमेश्वर शक्ती देवो अशी भावना खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी व्यक्त केली आहे.
संगमनेर शहरामध्ये परवा दोन कुटुंबातील दोन मुलं, पिंजारी समाज मुस्लिम कुटुंबातील एक मुलगा आणि वडार समाजातील कुटुंबातील एक मुलगा, अशी दोन मुलं गटारीचं कामकाज करत असताना विषारी वायूमुळे मृत्युमुखी पडलेले आहेत. या दोन्ही कुटुंबाच्या घरी मी भेट देण्यासाठी खास आज या ठिकाणी दोन्ही वस्त्यामध्ये जाऊन आलेलो आहे. खरंच ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि प्रमुखतः ही दोन्ही तरुण मुलं होती आणि विशेष बाब म्हणजे दोन्ही कुटुंब अत्यंत गरीब आहेत. दोन्ही कुटुंबाचं जीवन हे हातावरचं आहे. मजुरी करायची, कष्ट करायचे आणि जगायचं, अशा प्रकारची दोन्ही कुटुंब असलेली कुटुंब यांची ही स्थिती पाहून अत्यंत वाईट वाटतंय. खरंच या ठिकाणी सरकारने आणि सर्व समाज व्यवस्थेतील सर्वांनी या दोन्ही कुटुंबाला मदत करण्याची गरज आहे. मी दोन्ही ठिकाणी शासनाच्या अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे. मुंडे यांची कडे या मुंडे नावाची जी योजना आहे, अपघात विमा योजना, त्यामध्ये किंवा मुख्यमंत्री सहायता निधी असेल, पंतप्रधान सहायता निधी असेल किंवा केंद्र आणि राज्य सरकारच्या ज्या काही विविध योजना असतील, या योजनेमध्ये या दोन्ही कुटुंबाला लाभ मिळाला पाहिजे ही एक बाब. सतत या दोन्ही कुटुंबाला देखील पुढचं जीवन चरितार्थ चालवण्यासाठी देखील समाजाकडनं शासनाकडनं मदत झाली पाहिजे, अशा प्रकारची विनंती मी या निमित्तानं करेल. मी ही मदत मिळवून देण्यासाठी माझ्या वतीनं जेवढा प्रयत्न करता येईल तेवढा निश्चितपणे मी करणार आहे. पण एक आनंदाची गोष्ट या ठिकाणी खास सांगावीशी वाटते. गटारीमध्ये काम करताना जो मुलगा पडलेला होता तो हिंदू होता आणि हा मुस्लिम मुलगा जेव्हा जातो, मला म्हटले ते बरेच जण की त्यांनी पाहिले नाही, जात धर्म काहीच पाहिलं नाही, पण त्या मुलाला काढायला गेला आणि स्वतः जीव गमावला. हे फार मोठं उदाहरण या संगमनेर शहराच्या दृष्टीने आहे. मी खरं म्हणजे या दोन्ही कुटुंबाच्या या दुःखामध्ये सामील होतो. या दोन्ही मुलांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या कुटुंबावर आलेली ही जी वाईट अवस्था आहे ही परमेश्वर लवकर निराकरण करो अशी देखील मी प्रार्थना करतो.
Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.